बोलो भारत माता की जय, वंदे मातरम, हर हर महादेव, राष्ट्रीय संत हवा मल्लीनाथ महाराज की जय असा जयघोष करत लाखो भाविक भक्तांनी महाशिवरात्री यात्रा महोत्सव व रथोत्सव कार्यक्रम मोठ्या जल्लोषात साजरा केला. जय भारत माता सेवा समिती नवी दिल्लीचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रीय संत हवा मल्लीनाथ महाराज यांच्या दिव्य सान्निध्यात महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागावरती असलेल्या सर्व जाती धर्मियांचे श्रद्धास्थान निरगुडी तालुका आळंद येथे महाशिवरात्री यात्रा महोत्सवानिमित्त विविध धार्मिक, सामाजिक आणि देशभक्तीपर कार्यक्रम उत्साहात साजरे करण्यात आले. देश वाचला तर आम्ही सारेजण वाचणार असून देशच माझे घर, देशच माझा परिवार असे समजून प्रत्येक शिवभक्ताने आपले जीवन सार्थक करून घेण्यासाठी देशभक्तीकडे वळावे म्हणून श्री ओम हवा मल्लीनाथ महाराजांनी संपूर्ण देशभरात 6000हून अधिक शिवलिंगांची स्थापना करून चिरंतर प्रसाद सर्वांसमोर ठेवला आहे. शिवभक्तीतून देशभक्त निर्माण होण्यासाठी जय भारत माता सेवा समितीचे हजारो शाखा स्थापन करून देशभरात देशभक्तीचा बुलंद आवाज निर्माण केला आहे. यापैकी रेवण सिद्धेश्वर लिंग देवस्थान हे मूळ व सर्वोच्च स्थान असल्याने या महाशिवरात्री यात्रा महोत्सवात महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक, गुजरात आदी राज्यांसह देशभरातील लाखो भाविक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. आळंद, अक्कलकोट आणि उमरगा तालुक्यातील तसेच महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील भाविक भक्तांकडून यात्रेची जोरदार तयारी करण्यात आली होती. शुक्रवार 8 मार्च रोजी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवस्तुती आणि देशभक्तीचा जय जयकार करत रात्रभर विविध वाद्यांसह फटाक्यांची आतिषबाजी करत निरगुडी गावातून देवस्थानपर्यंत श्रींची भव्य पालखी व कुंभ मिरवणूक काढण्यात आली. शनिवार दिनांक 9 मार्च रोजी पहाटे श्रींचा महाअभिषेक, सकाळी अग्निपूजा आदी कार्यक्रम झाले. दुपारी 3 वाजता राष्ट्रीय संत सद्गुरू श्री ओम हवा मल्लीनाथ महाराज यांच्या दिव्य सानिध्यात दहीहंडी फोडत, खारीक बदामाची मुक्त उधळण करत, फटाक्यांची आतिषबाजी करत रथोत्सव कार्यक्रम जल्लोषात पार पडला. यानंतर जंगी कुस्ती स्पर्धा झाली. रविवार 10 मार्च रोजी अमावस्येनिमित्त विविध धार्मिक व देशभक्तीपर कार्यक्रम उत्साहात पार पडले. दरवर्षीप्रमाणे यंदाही येथील लाखो भाविक भक्तांना वरील 3 दिवसांच्या कालावधीत रात्रंदिवस देवस्थान कमिटीकडून मोफत महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. भाविक भक्तांनी सद्गुरूंचा दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेऊन जल्लोष साजरा केला.